रस्त्यासाठी चिखलात बसून आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन शिवसेना अध्यक्ष मावळ लोकसभा राजेंद्र तरस व फुले शाहू आंबेडकर विचारमंच अध्यक्ष धर्मपाल तंतरपाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. किवळे सर्वे नंबर 96 येथील कस्तुरी होम सोसायटी ते रुणाल गेटवे सोसायटी दरम्यान 18 मीटर डीपी रोड मंजूर होऊन अनेक वेळा उद्घाटन होऊनही महानगरपालिकेने विकसित केले नाही. त्यामुळे नागरिकांना चिखलाच्या रोडमधून जावे यावे लागते. अनेक वेळा महानगरपालिकेला सांगूनही महानगरपालिकेने याची दखल न घेतल्यामुळे आज प्रशासनाच्या विरोधात चिखलात बसून आंदोलन करण्यात आले.
जय भीम. आज आपण लॉर्ड बुद्धा टीव्हीवरती थेट आहोत विकासनगर किवळे भागातील रावेत आणि किवळेच्या बाउंड्रीवरती आणि आपण पाहतोय की या ठिकाणी मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन लाईन चालू आहेत आणि कन्स्ट्रक्शन लाईन चालू असताना आपण बघतोय की आज या ठिकाणी राजेंद्र तरस शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आहेत ते आणि आपण पाहतोय की आज त्यांच्या माध्यमातून आज चिखलात बसून या ठिकाणी आंदोलन झालं आहे. काही या ठिकाणी सोसायटी आहेत, त्या सोसायट्यांच्या माध्यमातून की ह्या ठिकाणी रस्ता भेटत नाही, रोड नाही. आपण पाहिलं की पाठीमागं आपण पाहतोय की जो रस्ता आहे तो पूर्ण चिखलाने भरलेला आहे. याच ठिकाणी पाऊस पडला तर पूर्ण पाणी साचतं. जसं हिंजवडीत आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी की हिंजवडीमध्ये स्विमिंग पूल होतं, तसंच हा स्विमिंग पूल हिंजवडीच्या आधीपासून या ठिकाणी होतो आहे. कारण याचं महत्त्वाचं जर कारण पाहिलं आपण की या ठिकाणी चाललेले जे बिल्डरांची कामं आहेत या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या सुखसुविधा काम चालू असण्यापर्यंत केल्या पाहिजे नव्हत्या त्या केल्या जात नाही आहेत. मात्र आज आपण बघतो की या ठिकाणी आंदोलन होतं आहे. राजेंद्र भाऊ, तुम्ही या ठिकाणी आज आंदोलन करताय, नक्की तुमचा आजच्या आंदोलनाचा स्पष्ट आणि ठळक मुद्दा काय आहे?
सर्वे नंबर 96 किवळे रावेतच्या शिवरती या ठिकाणी आता आम्ही थांबलेलो आहे. 18 मीटर DP road हा महानगरपालिकेने वर्षी अंदाजपत्रकात मंजूर करून राज्याचे उपमुख्यमंत्री पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी ऑनलाईन उद्घाटन पण झाले आणि चिंचवड विधानसभेचे आमदार आदरणीय शंकरशेठ जगताप यांच्या हस्ते सुद्धा उद्घाटन झालेले आहे. दोन दोन वेळा उद्घाटन होऊन पण या ठिकाणी जर नागरिकांना हा रोड खुला म्हणजे डांबर करून देता नाही आला महानगरपालिकेला, ठीक आहे, या ठिकाणी अनेक कंस्ट्रक्शनची कामं चालू आहेत, परंतु 10 फुटाचा MPM कच्चा डांबर टाकून या ठिकाणी जरी 10 फुटाचा रोड मिळत होता तरी नागरिक समाधानी होते. परंतु आज तुम्ही पहा, रुणाल स्पेशो, त्याच्यानंतर रुणाल गेटवे, GT pride या सोसायट्यांकडनं हा रोड येतो आणि शेवट आर्यबन असेल, कस्तुरी होम असेल, GK असेल, मार्वल असेल, त्याच्यानंतर मंगलम असेल, या सर्व सोसायट्यांकडे हा रोड येतो आहे. अनेक या ठिकाणी सोसायटीधारक राहिले आहेत. हे सगळे ITमध्ये काम करतात. 1-1 कोटी रुपयापर्यंत त्यांनी या ठिकाणी फ्लॅट घेतलेला आहे आणि जर त्यांना या अशा अवस्थेत या ठिकाणाहून रोज यायला जायला लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव या ठिकाणी म्हणता येणार नाही. आणि आज फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यामध्ये आज माता भगिनींना संरक्षण म्हणून आज आम्ही शिवसेना पक्षामार्फत लाडकी बहीण योजना असेल या ठिकाणी अनेक महिलांना संरक्षणासाठी त्या ठिकाणी काम करतो. आणि या कस्तुरीधाम सोसायटीमधील आमची भगिनी, गरोदर असलेली भगिनी त्या ठिकाणी चिखलात पडली आणि त्या ठिकाणी त्यांना त्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं. आणि त्याच्यानंतर मग सोसायटीमधील गेल्या एक महिन्यापासून मी या ठिकाणी संपर्कात होतो, पालिका अधिकाऱ्यांच्या पण आणि स्वतः मी या ठिकाणी पावसात येत होतो. परंतु रोडच्या अनेक वेळा तक्रारी देऊन त्या ठिकाणी त्यांना व्हिडिओ पाठवून पत्र देऊन पण त्यांनी दखल घेतली नाही. आणि शेवटचा पवित्र 1 तारखेला मी पत्र दिलं की 2 दिवसात आम्हाला रोड करून द्या, तरी महानगरपालिकेने त्याला कॅराची टोपली दाखवली. आणि मग शेवटी 7 जुलै रोजी आम्ही पत्र दिलं आणि 10 तारखेला आज गुरुवारी या ठिकाणी चिखलात बसून या ठिकाणी आंदोलन उपोषण करणार म्हणून असं जाहीर केलं. आणि त्यानंतर महानगरपालिकेला त्यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न असा दाखवला, परंतु तो त्यांचा फोल ठरलेला आहे. कारण या ठिकाणी युवा नेते बापू कातळे यांनी यांच्या वैयक्तिक मुरुम या ठिकाणी टाकायला चालू केला, परंतु त्यांनी मला असं दाखवलं की ते महानगरपालिका काम करते, कारण त्याचे फोटो काढले आणि मला व्हॉट्सअपला पाठवले की आपण काम चालू केलं, रोलिंग होतं आहे, JCBने काम चाललं असं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर बापू कातळे यांच्याकडनं समजले की हे काम मी करतो, महानगरपालिका करत नाही आहे.
कुणाचं नाव घेणार नाही की त्यांनी सुलभ शौचालय कुठं बांधले ते दाखव. छोट्यातली छोटी गोष्ट आहे सुलभ शौचालय. आता जसे तुम्ही म्हणले की नाले शिफ्टिंग झाले का, नाल्याचं क्षेत्र कमी केलं, मग क्षेत्र घेतलं कोणी? जागा शेजारी बिल्डर लोकांच्याच आहेत ना, मग क्षेत्र गेलं कुणाकडं? बिल्डर लोकांकडंच ना. मग याच्या मागं कुणाचा फायदा, अधिकारी पालिकेवाल्यांचा का अजून तिसऱ्या व्यक्तीचा? तर या गोष्टी न होता सामान्य नागरिकाला वेटूस धरू नका, कारण याआधी किवळे भागातनं कोण बोलत नव्हतं, आता बोलणारे लोक तयार झालेले आहेत, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
कडे वेळोवेळी तक्रारी केल्या, सगळ्या प्रतिनिधींकडे तक्रारी केल्या, पण महानगरपालिकेकडनं ज्या तक्रारी होत्या त्या क्लोज करण्यात येतात. 10 दिवस झाले काम करतो, थोडंफार काहीतरी तुटपुंज काम केलं जातं आणि महानगरपालिकेकडनं त्या तक्रारी बंद करण्यात येतात. अशा 100 तरी तक्रारी आमच्याकडे आहेत, त्याचे टोकन नंबर तुम्हाला देऊ शकतो आज मी, की त्या कशा प्रकारे बंद करण्यात आलेल्या आहेत ते. त्याच्यामुळं हा जो प्रश्न आहे हा आता चेअरमन किंवा ह्याच्यावर राहिलेलाच नाही. जेव्हा महिला पडल्या तेव्हा महिलांनी जेव्हा गदारोळ केला, माझ्या घरासमोर आल्या की चेअरमन काय कामाचा आहे, तेव्हा आज माझी आईला दवाखान्यात न्यायचं सोडून आज इथं थांबलेलो आहे मी.
महानगरपालिका पिंपरी चिंचवड या प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर धिक्कार आणि निषेध करतोय की 1947च्या नंतर आज जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती जर असेल तर अशा खंडामध्ये हे हरामखोर महानगरपालिका पिंपरी चिंचवड सेकंड नंबर याचा दुसरा नंबर कसा आला हे फार मोठी शोकांकिता गोष्ट आहे. आज सन्मान्य राजेंद्रजी तरस यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या सोसायटीला रस्त्यासंदर्भात आंदोलन झालं. आपण जर बघितलं असेल की इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी अबपत्र भरून दिल्यानंतर उदासीन महानगरपालिका प्रभाग क्रमांक 16 किवळे मामुर्डी या साईडचा विकास न करता हे बाहेर पिंपरी चिंचवडच्या सगळ्या ठिकाणी विकास करतात. आज एक माता भगिनी या ठिकाणी चिखलामध्ये पडलेली आहे. जर हे दुःखाची गोष्ट असेल तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता समाजसेवा म्हणून या ठिकाणी प्रत्येकाने पुढे आलं पाहिजे. आज राजेंद्रजी तरस यांना मी धन्यवाद देतो की त्यांच्या नेतृत्वाखाली आज पक्ष आम्ही सगळे बाजूला ठेवलेला आहे. महायुतीच्या माध्यमातून बापूसाहेब कातळे असतील, निलेश भाऊ असेल, मी असेल आणि राजेंद्र भाऊ तरस असेल, आम्ही खऱ्या अर्थानं लोकांना न्याय देण्याचं काम करतोय. याआधी पण राजेंद्रजी तरसच्या माध्यमातून आम्ही अनेक आंदोलन त्या त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला आंदोलनाचे बादशाह नाही तर आंदोलनाचा तुम्ही किरकोळ कार्यकर्ता समजा, पण ही जर परिस्थिती कायमस्वरूपी राहिली तर महानगरपालिकेचे आयुक्त जे प्रशासक आहे, महानगरपालिकेचे जे आयुक्त आज जे प्रशासक आहे, त्या प्रशासकाच्या घराच्या समोर किंवा महानगरपालिका पिंपरी चिंचवडच्या दालनामध्ये, आयुक्ताच्या दालनामध्ये हा संपूर्ण जो कचरा आहे, हा संपूर्ण जो माती आहे, हे जे दलदल झालेली आहे, हे सगळी दलदल आम्ही आयुक्तांच्या कार्यालयाच्या आतमध्ये टाकणार आहे.